दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update वीस जून दोन हजार पंचवीस सकाळी सहाची स्थिती. उजनी धरणामध्ये दौंड जाऊन मिसळणारी पाण्याची आवक ही कमालीची वाढलेली आहे. सकाळी सहा वाजता हा विसर्ग अठ्ठावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी क्युसेक इतका होता. खडकवासला धरणातून पंधरा हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर घोड धरणातून चार हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुणे बंड गार्डनचा जो विसर्ग आहे तो रात्री चाळीस हजार क्युसेकपर्यंत गेला होता. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही आता अठ्ठावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी क्युसेक इतकी झालेली आहे आणि धरण बासष्ट पॉईंट सोळा टक्के भरलेलं आहे. धरणाची वाटचाल ही टक्केवारीच्या पंच्याहत्तरीकडे सध्या सुरू आहे. धरण पंच्याहत्तर टक्के भरल्यानंतर आणि घाटमाथा उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात यासह भीमा खोऱ्यात सुरू असलेला पाऊस पाहता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्याची शक्यता आहे. जोपर्यंत धरण पंच्याहत्तर टक्के भरत नाही तोपर्यंत पाटबंधारे विभाग धरणातून पाणी सोडू शकत नाही. यामुळे पंच्याहत्तर टक्के धरण भरल्यानंतर आणि पावसाचा जोर कायम राहिला तर उजनीतून भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडले जाण्याची शक्यता आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा शहाण्णव पॉईंट शहाण्णव टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे तेहतीस पॉईंट तीस टी एम सी इतके आहे. आणि आता जी पाण्याची आवक पाहता धरण झपाट्यानं भरेल. आज दिवसभरामध्ये ते वेगानं भरलेलं पाहायला मिळणार आहे. आज एक मिलीमीटर पावसाची उजनीवर नोंद आहे. आत्तापर्यंत एक जूनपासून अडुसष्ट मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर झालेला आहे. दरम्यान भीमा आणि नीरा या दोन्ही खोऱ्यामध्ये आणि घाटमाथ्यावर आज चांगल्या पावसाची नोंद आहे. भीमाशंकरला एकशे चार मिलीमीटर पाऊस झालेला आहे. खडकवासल्यावर चोपन्न मिलीमीटर पावसाची नोंद आहे. यासह सर्वच धरणांवर चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. त्यामुळे उजनीकडे उजनीत येणारी जी पाण्याची आवक आहे ती अजूनही वाढू शकते. इंद्रायणी नदीसुद्धा दुथडी भरून सध्या वाहत आहे. नीरा खोऱ्यातही चांगला पाऊस झालेला आहे. काल सायंकाळी सहा वाजल्यापासून वीर धरणातून दोन हजार क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडत आहे. हा विसर्ग पंधराशे चौतीस क्युसेक ठेवण्यात आलेला आहे. मागील चोवीस तासामध्ये नीरा खोऱ्यात चांगला पाऊस नोंदला गेला आहे. भाटघर धरणावर अठ्ठेचाळीस मिलीमीटर, देवघर धरणावर अडुसष्ट मिलीमीटर, वीरवर वीस, गुंजवणी प्रकल्पावर एकशे छत्तीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान वीर धरण हे आता सध्या त्र्याहत्तर पॉईंट पस्तीस टक्के इतकं भरलेलं आहे. भाटघर चौदा पॉईंट चाळीस टक्के, देवघर सोळा पॉईंट एकोणऐंशी टक्के, तर गुंजवणी प्रकल्प हा छत्तीस पॉईंट सत्त्याण्णव टक्के भरलेला आहे. मागील चोवीस तासात या चार धरणांमध्ये तीन पॉईंट पंचवीस टी एम सी पाण्याची आवक झालेली आहे. नीरा खोऱ्यामध्ये सध्या तेरा पॉईंट बासष्ट टी एम सी पाणीसाठा आहे, जो अठ्ठावीस पॉईंट अठरा टक्के आहे. मागच्या वर्षी नऊ पॉईंट एकोणसत्तर टक्के पाणीसाठा हा याच दिवशी या जलाशय या धरणांमध्ये शिल्लक होता.